जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
आयला बांड्या गेला बा एकदाचा वस्तू आणि काय
हम्म हा ना, गेला ना
काय उत्पन्न निघाले याच्यात?
भाऊकी. तुम्हाला सांगतो, अहो इक्रम केला इक्रम.
हा काय
अहो अख्ख्या वाडीत आहे काय एवढा ऊस कुणाचा झाला नाही. एकरी आहे का नव्वद टन.
हा नव्वद टन आयला बाजीच मारली तो का रे?
मग हा मग
बरं आता इथं काय करणार आहे?
इथं हे ऊसच आहे.
ऊसच?
पहिल्या बारीचाच ऊस येईन.
हा अरे हा तो कांदा तिकडल्या वावरात आहे ना?
हा ना. हा भाऊकी तुम्हाला सांगतो, हे बघा ऊस जसा आपण विक्रम केलाय ना ऊसाचा, तसाच कांद्याचा सुद्धा आहे ना आपला विक्रम झाला पाहिजे.
हा. हा
हा कांदा सुद्धा आपला आहे ना नंबर एकच गेला पाहिजे.
आयला पण ते हा का?
हा
आपण ते शक्य नाही ना.
कसं काय शक्य नाही?
अरे मी तू कांदा बघितलं आणि गोळ्याचं पण बघितलं, पण तुझ्यापेक्षा आहे का गोळ्याचं कांदा एक नंबर आहे बघ.
हा. हा.
अख्ख्या वाडीत असं कोणाचं कांदा नाही.
असं गोळ्याचं कांदा आले होय?
हा मग काय करतोय काय माहिती राव.
आय राव.
हं?
नाही नाही भाऊकी, गोळ्याचा कांदा आहे ना नंबर एक नाही गे- गेलं पाहिजे.
हा मग
अरे उद्या जर गोळ्याचा कांदा नंबर एक गेला तर तो आपला पुढं असा कॉलर टाईट करून फिरन गावात, मग आपल्याला काय नाक राहील का गावात?
आयला मग काय करायचं रे?
नाही नाही, काहीतरी आयडिया केली पाहिजे इकडे. भाऊकी आपण एक काम करू, आपण काय करू, गोळ्याचा कांदा आहे का उपटून टाकू आणि सशीने खाल्ले म्हणून ना कसं
हा काय? हा आयला पण त्याला काल आल्यावर कसं आहे येडे उगाच काय उग.
नाही कळत भाऊकी. हा मी मी आहे ना.
मग हा बरं तसं करायचं का?
हा हा तुम्ही चला माझ्यासोबत.
बरं चल चल.
चल.
आयला बांडे मी काय म्हणतोय, ते गोळ्याचं कांदा उपटण्यापेक्षा तू तुझ्याच कांद्याला खत घाल, फवारणी कर, तो उत्पन्न चांगलं निघेल ना.
हा हा हा. अहो भाऊकी ती पानरटीचा वावर आहे, त्याच्यात किती बी खत घातलं पाणी घातलं ना तरी उत्पन्न निघत नाही.
हा
आपलं काहीतरी लावायचं म्हणून कांदे लावून टाकलेत आपण.
हा
ए भांड्या, पाचशे रुपये दे ना मला.
हा. पाचशे रुपये तुझा मालक, तुझं ती जिगरी यार मित्र, त्यांना मागणं.
हा उसने.
हा का लगे काय पैसे लगे मलाच मागायला.
अरे भांड्या, त्यांच्याकडून ऑलरेडी मी उसने पैसे लय घेतले, आता ते परत द्यायचं आहे ना.
हा हा
आणि कसं गाव मागाय त्यांच्या बरं?
आ, पैसे कशाला पाहिजेत पैसे तुला?
आता ते घरी पाठवायचे.
घरी पाठवायचेत का पैसे?
हा
आयला, मी देतो बरं तुला पैसे, पण अं, माझं एक काम करावं लागेल तुला.
हा करीन ना का?
करशील ना?
हा पण पैसे देशील ना?
देतो शंभर टक्के.
दे ना मग आता.
चल काम तर कर आधी, चल.
ए यार पांड्या थांब, याला कुठे घेतो सोबत?
हा हा हम्म.
अरे अरे गोळ्याचा जिगरी मित्र आहे, ते सगळं खरं जाऊन सांगन त्याला.
असं कसं सांग, आपण पैसे देणार आहेत त्याला. हा फुकट आहे का?
अरे अरे आपण पैसे देणार आहे, पण ती लय जिगरी दोस्ती त्यांची, सांगितलं बिगितलं उगं कुटाणा होईन.
हा अरे नाही सांगत ते, कसं आहे आपल्या दोघांना उरकायचं नाही ना, म्हणून त्याला घेऊ आपण सोबत.
हा
हा हा चल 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 तू
बर चल बाबा, ते सांगितल्यावर लय गोळ होईन तर बाकी
ए
नाही होणार, चल
काय नाही.
पैसे द्यास ना पण.
दे- देतो चल. ए, चला पटापटा करण्या, चल.
चल ए चल ना पाटकेनी.
हा चल लवकर.
हा घुसा वावरात.
हा
ए कर रे, चल.
ए बांड्या, अरे गुळाच्या वावरात कुठे आलो आपण?
अरे कांदे उपटायचे, चल उपटू लाग पटा पटा.
चल.
ए बांड्या, का उपटायचे कांदे पण?
हा करण्या पाचशे रुपये पाहिजे तर तुला, मग उपटू लाग ना मग.
हा पाहिजे. आपण उपटायचे का ते golu dada खवळेल.
अरे तुला सांगतो करण्या, हे बघ माझा जसा ऊस गेलाय ना कारखान्याला, एकरी जसं मी उत्पन्न काढलंय, रेकॉर्ड केलाय मी, तसाच कांद्यामध्ये सुद्धा रेकॉर्ड करणार आहे मी.
हा हा,
आपला रेकॉर्ड कुणी तोडला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला गोळ्याचे कांदे उपटायचे. चल उपटू लाग चल.
आणि कोणाला कळलं तर
कोणाला कळलं तर सशाने खाल्ले म्हणून सांगायचं. चल हा
कांदे उपटायचे.
हा
बरं ए बांड्या, लय कळ मारली पोटात, मी आलो जाऊन.
जा जा लवकर जा, जा पळ.
ए, थांब थांब थांब,
अरे जाऊ दे त्याला, अरे इथंच घाण करीन ते.
कायला जाऊ दे, सगळं जाऊन गोळ्याला सांगन माहितीये का आता.
हा सांग. ए नाही नाही इथंच कर, तुला काय करायचं इथंच कर.
ए बांड्या, अरे उघड्या उघड्या करू इथे.
हा काय इथं कुठं बाय माणूस आहे. हा इथंच कर, काय करायचं. आम्ही इकडे बघतो, इकडे बघ रे तुषार. हा कर इथंच.
आईला
तरी तुला म्हणलं होतं त्याला घेऊन नको
हा
ए बरं झालं, गेली कळ गेली कळ.
गेले का?
कळ गेली का? गेली का?
हा गेली गेली गेली.
चल उपटू लाग, चल चल एक मिनिट चल.
चल उपटो लाग. हा चल, त्या- त्याला पुढे घे.
हा हा चल उपट उपट
उपट.
उपट पटा पटा चल. अयो
ए, भांड्या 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 काय
आयो डुक्कर बांड्याला त्याला तुम्ही पळाले रे. अरे अरे अरे, काय खरं
बोल्डर आहे.
अरे तो कुठे त्याला उचल, कुठे गेला डुक्कर?
अयो
इकडे इकडे उसात पळालं उसात.
अयो बोल्डर आहे मी, बोल्डर.
चल, उठ.
अयो
उचल उचल,
ए चला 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 लवकर चला
दवाखान्यात घेऊन जायला लागेल त्याला. नीट पकड, उचल उचल तिकडे.
अयो
चला. अरे पाय खाली बस.
आयला उचल ना. आयला करण्या डुक्कर केवढे होत रे?
अरे लय मोठं होतो
हा का आयला, काय बघितलंच नाही राव. ए बांड्या पडल्यावर त्यालाच उचला गेल.
अरे आयला नाही.
ए आता बंडूला का उचलून घेऊन चालले तुम्ही?
तो सरपंच ते golu dada कांदा उपटीत.
हा,
ए करण्या गप गप. काय नाही सरपंच, कांद्याच्या झाडावरून पडलोय मी.
कांद्याच्या झाडावरून
आता इथं नाही म्हणजे कांद्याच्या शेजारचं झाड नाही का, त्याच्यावरून पडलोय.
त्याच्यावरून पाडला का?
हा ना लय लागले.
आयला तुला बरंच लागलं असं बरं का. हे बरं बंडू ऐक ना, तुझं आहे ना हार्दिक हार्दिक अभिनंदन बरं का.
हा हा
आ- अरे नाही, अरे तू गावामध्ये आहे ना ऊसाचं एक नंबर उत्पादन घेतलंय.
का पडलो म्हणून काय? हा हा
अरे कारखान्याच्या चेअरमन साहेबाचा सुद्धा फोन आलता, सरपंच तुमच्या गावातला बंडू कावळे आहे ना एक नंबर शेतकरी आहे.
हा हा बघ हाय.
अहो सरपंच काय सांगायचं तुम्हाला, जसं त्याने ऊसाचं उत्पन्न काढलंय का तसंच कांद्याचं पण उत्पन्न काढणार आहे.
हा ए दुसऱ्या चल जर मला दवाखान्यात घेऊन चल बाबा, दवाखान्यात झाले.
दवाखान्यात चालले का? बरं जा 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 जा. लय लागले का रे?
हा अहो लय लागले, काय सांगू तुम्हाला.
अहो, काय सांगायचं आता.
ठीक आहे ठीक आहे.
I I आईला हो, त्या डुकरांनी बी चांगला पॉइंट बघून सेंटरला धडक दिली राव.
हा, काय सांगतो
माकड पिचकल्यासारखं वाटायला लागलं यार मला.
तू एक दुखणं झालंय बघ.
ए, थांब, थांब. ए शितले
I,
काय?
इकडे ना.
ए
I,
या बांड्याला आहे ना डुकरांना धडक दिली, त्या प्रेमाने बोल ना जरा.
ए करण्या, शितली शितलीने बोलून काय होईल बरं?
ए दुसऱ्या तुला कळतं काय?
काय?
ए, बांड्या कसे पोरी गोड गोड बोलल्या की दुखणं विसरून जात, मग ती गोड बोलल्या विसरून जाय ना हे.
हा का? मग बो- मग बोलू दे बोलू दे.
हा. ए, बोल ना.
काय बोलू?
आता संग गोड गोड बोल.
बंड्या काय झालंय?
काय नाही जरा बरं शितले, चल ना दवाखाने जरा, चल ना माझ्यासोबत, मला तेवढंच बरं वाटेल.
ए पळे, मला नाही टाइम.
अगं शितले, अगं ऐक ना, बरं वाटलं असतं मला जरा.
यायला.
ती गेली बुवा.
बरं चला दवाखान्यात लिहा लवकर.
ए बांड्या तू आधीच लय जड आहे आणि मला लय जड झाले आणि तुया काय आ- अवघड काय नाही लागलं, सेंटरला मार दिला इथं.
हा. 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 अ, आहे.
आणि झाला सांगायला बाहेर चल.
अरे नाही बाबा, दुखायला लागले करण्या खरंच.
ते नको सांगू, मला पाचशे रुपये दे, मला जायचे आता.
ए बाबा आता तूच मला पैसे दे, मला दवाखान्याला कमी पडते ना आता.
ए लागा तू काम केलं का आणि तुम्हाला पैसे देणार लागा राव.
अरे कुठं काय काम केलंच? हा नाही तुम्हाला दवाखान्याला पैसे दे राव बाकी सांगा राव त्याला.
तू तू पाचशे द्यायला का नाही?
हा दे बाबा तू एक करणे असन तर.
अरे माया काय असतं तर मग कायला मागितलं असतं भिकाऱ्यावाने मी तुमच्याकडे.
अरे तुझ्या समोरच धडक दिली का नाही डुकरांनी मला?
बरं एक काम करा, एक काम करा, आता चला दवाखान्यात, तिकडे जाऊन बघू काय असन ते.
हा
ए बाबा तुम्ही पैसे द्या का नाही मला?
मग चल चला चल ए, चल. ए, नाही पैसे नाहीत बाबा आता.
मग मी नाही ना तुमच्या सगळं, तुम्ही तुमचं जा
अरे
ए यार
जा बाळा.
पण अरे पण दवाखान्यात तरी घेऊन जा मला नुसतं.
ए यार एकटा कसा घेऊन जाऊ याला?
मला नको सांगू.
भाऊकी बघा आता उचला.
हा. बरं, उचलताना येणार खांद्यावर हात टाकून चल थोडं थोडं हळूहळू चल. हा.
टाका माग घ्या जरा.
हा.
हा बसलं ना
हा बसलं.
बघा, वखार एक नंबर साफ करून झाली.
हा
आता आले ना कांदे की मस्तपैकी आरण लावून देऊ.
हा मग काय.
हा
ओ golu dada, अहो ते बांड्या आणि दुसऱ्या तुमचं कांदा उपटाय गेलत आणि मी पण गेलतो त्यांच्या संग.
होय, माझं कांदा उपटेल का गेलत ते?
अहो तुमच्या कांदा एक नंबर आहे ना,
हा
हा
त्या बांड्याचं कांदा कसं हलकं आहे ना, त्यामुळे बांड्या काय केला होता तुमचं कांदा उपटी होता, कारण त्याला आहे ना ऊसाचं पीक एक नंबर आणलंय गावात, तसं कांद्याचं एक नंबर पीक आणत होतं गावात.
ओ भाऊजी मग तुम्ही बी त्यांच्यासोबत गेलते होय?
अहो नाही होय नी, मी काय आला मी गेलतो पण मी उपटू नाही लागलो त्याला, उलट मीच एक आयडिया लावली.
मग? हा.
त्या बांड्याला आहे ना दोन पावलं माग सरलो मी, तो कांदा उपटी होता, अशी जाऊन शेल्टरला धडक दिली, ते दोन पलट्या खाऊन पडलं.
हा
होय
त्याला म्हणलं डुकराने धडक दिली तुला, त्याला लय लागले निबार.
हा. कुठे आहे मग ते बांड्या आता?
चाललाय गावात दवाखान्यात चाललाय वाटेने, मी आलोय तुम्हाला सांगाय.
होय,
होय.
हा
ओ चला त्याच्याकडे बघूच जरा.
चलच.
जावा लवकर.
अ, तुषार लय जोरात धडक दिली होत्या डुकरांनी.
हा.
अग, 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 अग.
बरं चल बाबा, तू हात लय जड झालाय बुवा. एक काम करू आपण, इथं पाच मिनिटं का ना बसू, आराम करून जाऊ.
अरे दुसऱ्या चल दवाखाना बंद होईल तिकडं.
अरे नाही बंद होत बाबा, रातच्या दहा वाजेपर्यंत दवाखाना चालू असतोय, तू बस.
बस बस I, I. बस थोडं. आय. चल उठ, चल लवकर चल.
अरे थांब ना बाबा, आताच बसलोय ना आपण, जरा आराम करू दे ना मला.
हा ना, अरे ठेवू दे बाबा, अरे ठेवू दे.
इतकं हात काढ वरती, लय जड झालाय बाबा मला. नाही काढ, दोन मिनिटं जरा आराम कर, बसू दे मला.
आय.
एक तरी एवढं वजन होत ठेव लाग परत हात.
नाही, ठेवू दे.
ए बांड्या, कसं झालं रे हे?
हा? अरे झाडावरून पडलो यार मी.
झाडावरून पडलं.
हा ना, लय दपकीने पडलो राव.
मला वाटलं माझ्या वावरात ते डुक्कर ठेवलं ना मी राखण करण्यासाठी, त्याने धडक दिली काय.
हा हा हा?
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ओ अहो काय करताय? या की बाहेर जरा माझ्याकडं. ओ
काय ग बायको,
काय नाही, बसा जरा माझ्या शेजारी.
फक्त बसायला बोलवलं?
हा बाबा नाही काही काम सांगत, फक्त बसा.
अं, नाही तो असंच म्हणते आणि थोड्या वेळच्याने काम सांगते.
अहो नाही म्हणलं ना नाही सांगत, बसा.
नक्की सांगणार नाही ना?
नक्की खरंच बसा म्हणलं तर.
खरंच ना? बसू का?
ऐका ना मी काय म्हणतो,
अय बायको, तू ऐक माझं. अगं लय महत्वाचं काम आठवलं मला, मी आलोच करून.
अहो पण मी काहीतरी म्हणत होते, ऐकायचं तर लगेच निघले कुठं.
अगं आलोच मी.
अहो ऐका माणूस.
अरे गोळ्या दे ना त्या टेलरिंगचे पैसे, तुला दिलं होतं ना मी तिला द्यायला.
अगं गेलो होतो मी तिला द्यायला, पण तिचं दुकानच बंद होतं, मग कस काय देणार?
अरे ती मला मागायला लागल्या, तू दे इकडे पैसे, मी देते तिला.
तुला माग तिथं मग देऊन टाक ना. हे बघ, तू माझ्यावर जबाबदारी दिली ना, मग जेव्हा तिचं दुकान उघडन तेव्हा मी तिला देऊन टाकीन ना. तू कशाला लोट घेते एवढा?
अरे पण ती मला मागत्या मग.
तू नको लोट घेऊ, मी देतो. आणि तसं बी आता काय माझ्याकडे पैसे नाहीये, अं, ते पैसे खर्च गेले माझ्याकडून.
अच्छा म्हणजे हे तुमचं अर्जंट काम होतं होय?
ए अगं बायको, तू काय करते इकडं? तू जा ना आपली शेंग फोड. आणि
हा मला माहित होतं काहीतरी असंच असणार आहे, तेच बघण्यासाठी तुमचं काय अर्जंट काम आहे ना ते बघण्यासाठीच तुमच्या माग माग आली.
अगं हे माझं अर्जंट काम नाही, माझं अर्जंट काम तर पुढे आहे. अ, तू जा, जा तू जा, मी जातो कामाला माझ्या.
ए बंड्या आणि दुसऱ्या सरपंच आज लय लवकर ग्रामपंचायत गेल्यात, भाऊसाहेब आलेत वाटते.
काय? हा
हा हा तुमची काय कागदपत्र काढायचे तर काढून घ्या.
भाऊसाहेब आले होय. आयला राव. ए, नाही नाही, ती माझा आहे ना घरकुलाचा ती एक कागद कमी होता, ती मग देऊन यायचंय मला.
बरं चालतंय, तेवढं काढून घे,
अय,
हा हा
पाच वाजेपर्यंत आहे.
अय, कसले कागद काढायचे रे?
ते घरकुलाचं भांड्याचं.
हा ती ती माझ्या घरकुलाचं एक कागद कमी आहे.
हा हा.
हा ती ग्रामपंचायती जाऊन करायचं त्याचं काम.
अरे दुसरे
अरे मग घे ना करून मग.
काय?
अरे दुसऱ्या अवजार नेताना जरा आहे ना विचारून येत जा. त्या दिवशी अवजार गेला घेऊन रे जर तू आणलं ते ना त्याचा.
अरे तुटलं बाई, विचारलं होतं सरपंचाला मी घेऊन जा म्हणून, आज थोडी येता नाही विचारलं.
अरे दुसरे, अरे एखाद्याची वस्तू न्यायची मला जरा व्यवस्थित न्यायची, व्यवस्थित वापरायची आणि व्यवस्थित आणून द्यायची.
अरे अरे पण ती विचारलं म्हणलंय ना.
अरे
हा
विचारलं होतं ना मी, असं थोडी आहे.
अच्छा म्हणजे हे तुमचं अर्जंट काम होतं होय? घरी म्हणलं माझ्यापाशी जरा बसा थोडा वेळ, तर नाही म्हणले मला लय एक अर्जंट काम आहे, आणि इथं येऊन या रिकाम टोकड्यांसोबत इथं ब- गप्पा मारत बसले होय.
नाही.
ए गोळ्या, तुझी बायको बघ आम्हाला रिकाम तिकडे म्हणाली, तू उठ बरं इथून जा.
अरे ते इथं बसलोय म्हणून म्हणते ती.
अ मग
मग आम्ही तुला बस म्हणलात का इथं? हा उठ तू, उठ उठ इथून उठ.
उठ उठ.
हा, तुझ्यामुळे नाही नाही ती बोलायला लागली तुझी बायको आम्हाला.
हाय ना? होय भांड्या, आपल्याला बोलायचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे?
हा
अरे बोलायचं तर तिच्या नवऱ्याला बोलायचं ना.
हा
हा, तिचा लय नवरा कामदार लागून गेला. उठ उठ तू उठ जा.
अ, उठा की, एवढं उठा उठा म्हणतायत तरी बिनलाजासारखे बसलेत आपले. काय बसायचे त्यांच्यात, चला
ए बांड्या, अरे दुसऱ्या,
काय?
काय?
अरे तुम्हाला कळतंय काय? त्या नवरा बायकोच काहीतरी झालं असेल, तुम्ही काय एवढं चिडा जायला करावं?
काय आपण ते मग नवऱ्याला बोललं पाहिजे ना, ते आपल्याला झापून गेली. काय कारण आहे बा? आप- आपण काय ऐकून घ्यायचं?
हो मग
होय बरोबर का नाही?
अरे चिडल्यावर आता ती सगळ्यांना बोलतात राव. ते सरपंच नाही का, स- बाईसाहेबाला बोलायचं तर बाईसाहेब बाया जाळ काढते.
या. आता काय डोक्यावर उभं राहता माझ्या, बसा की खाली. बरं मी काय म्हणते, आता बसलेच आहे आणि मोकळेच बसलेत तर फोडा की दोन चार शेंगा, तेवढाच हातभार
हा सांगितलं का काम? सांगितलं? मगाशी तुला बोललोच होतो मी की असंच म्हणशील आणि काम सांगशील मला. सांगितलं शेवटी. अगं तुझं काम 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 दिवस रात्र काम करून माझं पार हाडाचं काढ झालं काय राहिलं का चिमूटभर मास तरी माझ्या अंगाला राहिलं का बघ, दिसतंय का कुठं?
चिमूटभर. आणि हे हे काय हे ढेरग कशाने वाढले?
हा अयो.
बायको आज हे खाऊ वाटायले, बायको आज ही भाजी कर, चमचमीत काहीतरी खाऊ वाटायले, त्याच्यानंतर वाढले तेवढं ते.
त्याच्यामुळे नाही वाढलं, ते तुझ्यामुळे वाढलंय. रोज संध्याकाळी भात शिल्लक राहिला की अहो ऐका ना तेवढा भात संपून टाका ना, दोन घासाचं ते शिळा पडन खाऊन टाका, त्याच्यामुळे वाढलंय ते, समजलं का? आणि मला सांग.
हाय का? आता काल आणलं परत माझ्यावर.
नाही नाही तूच माझं खाणं काढलंस. हा तुझ्यावर काही नाही आणलं, पण तू पार माझं खाणं पिणं सगळं काढलं, एका क्षणी वाढलंय.
आता हाय खरं तेच सांगितलं तुम्हाला.
हा मला आहे ना इथं थांबायचंच नाही, चाललो मी माझा चाललो.
अहो सारखं कुठे पळताय हो? ऐका बर का, थांबा म्हणते तुम्हाला.
ए दुसऱ्या काय लहान तू गप नाही.
अरे ते करण्या, ते कावळा आलाय बघ, तूच
आयला,
अ- आय- आय, हड्या!
निशाण आहे त्याच्या त्या.
ए, अरे हाण त्याला.
उडला उडला उडला.
आय.
कावळ नाही बसून नाही देते राव.
हा ना, अरे मला ग्रामपंचायतीमध्ये जायचं होतं राव, पण लय कटाळा आलाय गड्या आता.
हा
भाऊसाहेब आता कवर आहेत काय माहिती.
अरे
ए अजून गेलच नाही का तू ग्रामपंचायत मध्ये?
नाही बाबा, कटाळा आलाय जरा.
हे कवर असतात रे भाऊसाहेब.
पाच वाजेपर्यंत सांगितलं बघा तिला काय.
आम्ही अजून मस्त टाइम आहे ले.
ऐका ए तुझ्या सर, मला बी जरा पडू दे, सर.
अरे पडू दे ना जरा.
सर थोडं.
आले का? आले परत इथंच? मी तिथं काहीतरी बोलत होते, महत्वाचं काहीतरी सांगत होते, तर नाही आले या पोरांमध्ये परत गप्पा मारायला. ह्यांच्यामुळे सारखे सारखे इथे येत आणि तुम्ही ह्या काम चुकरांमुळे. उठा तुम्ही, व्हा बाजूला, यांना थाकलते आधी. ए उठा इथून, उठा उठा, काम धाम काहीतरी करा ना. काय सारखे टवळक्यासारखे पडलेले असतात. उठा उठ दुसऱ्या. ओ भाऊजी उठा उठा, जाऊ पळा आपल्या आपल्या घरी. काम धाम देतात करायचे सोडून आणि इकडे माझ्या नवऱ्याला घेऊन बसता गप्पा टप्पा मारत.
वहिनी अहो सगळी कामं झाली आहेत, निवांत आहे म्हणून झोपलो होतो.
मला काय सांगू नका, सरपंचाला विचार अजून काही काम असतील ते. निघायचं निघा. तुम्हाला सांगते परत ह्यांच्या सोबत राहायचं नाही काही. अरे जा, काय तोंड बघताय, चला घरी हा माग.
ए तुषार थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट थांब.
काय काय
म- मला सांग, कट्टा गावचा आपण कट्ट्यावर बसलोय, हा मंदी आली अरे खुशाला आपल्याला झापलंय आणि आपल्याला हुसकून लावलंय,
हा. हा. आला राव, तिचा हुसकून द्यायचा काय संबंध आहे?
काहीच नाही ना.
चल तिला जापून येऊ पहिले जाऊन आपण.
चल.
चल.
ए पोरांनो, अरे आत्ता गप्पा मारी थांबले होते, कुठे निघाले?
हा अहो सरपंच ये बघा, मला सांगा, कट्टा गावचा आहे, आम्ही त्या कट्ट्यावर बसलो, हा आणि ही मंदी आली आम्हाला झापलं आणि हुसकून लावलंय तिथून.
हम्म.
तिचा काय हुसकून लावायचा म्हणजे आम्हाला संबंध आहे?
मंदिनी तुम्हाला झापलं का बरं झापलं?
हा मग आता आता तिच्या नवऱ्याचं आणि तिचं काय झालं भांडण घरी, आता आम्हाला काय माहिती. तिचा नवरा येत आहे आणि आमच्यापाशी येऊन बसत आहे. हा
हा हा हा हा
त्याच्यामुळे जापला आम्हाला तिथं.
होय.
हा
आता आम्ही काय काम चुकार आहे का? वरून म्हणले तुम्ही काम चुकार आहे सगळे.
आता मला सांगा सरपंच, सकाळपासून मी किती काम केलंय बघा. बघा स्वयंपाक केलाय, भांडे घासले, तर म्हशीला पाणी धावलंय, मग मी काम चुकार झालो का?
मी काम चुकार आहे का? रात्री नाईट करून आलोय, बाकीचे सगळी काम उरकले तर मग निवांत बसलो होतो आमचं आम्ही.
नाही, काम तुम्ही करताय पोरांनो, भरपूर
हा पण
हा मग
काम करताय तुम्ही.
हा पण पण तिचा काय संबंध आहे का? तुम्हीच सांगा, खऱ्याची बाजू घ्या. हा
अरे तिचा काही संबंध नाहीये, पण काय झालं माहितीये का, त्यांचं नवरा बायकोचं काहीतरी घरी झालं असेल, तिच्या नवऱ्याने काहीतरी कामं केली नसते आणि म्हणून ती तिला राग आला असेल तुमचा थोडा, तुमच्याकडे येऊन बसतो ना.
मग हा मग अहो पण पण आम्ही नाहीत ना त्याला सांगत की आमच्यापाशी येऊन बस म्हणून, तेच येत आहे.
अरे बाळांनो, तुमची नाही चुकी त्याच्यामध्ये.
मग
त्यांचं काय झालं असेल ना, मी इमानदारा समजून सांगतो ना, तुम्ही नका तिच्याकडे जाऊ, कशाला उगा भांडणाचा वादविवाद वाढविता तुम्ही.
म्हणजे समजून सांगता का तुम्ही?
हा मी सांगतो तिला काय असेल ते.
मग नीट समजून सांगा तिला.
हो नीट समजून सांगतो, काळजी काळजी करू नका.
मला पो हा पोराला असं बोलू नको मला. हा हा सांगा मग.
हा चालतंय, सांगतो. हा भांडणं काय करू नका, वादविवाद काय करू नका. हा हा कुठे चालले आता?
नाही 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 काय नाही, जायलो आता तिकडं.
हा जावा घरी जावा.
चल.
हं? करण कुठे चालला?
हा चला घरी जाऊ.
कामं झाल्यात ना सगळे?
आज सगळे झाले.